नमस्कार, सर्वात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर या महिन्यातली संकष्टी चतुर्थी ही बुधवारी 24 तारखेला आलेली आहे. बघा, या दिवशी बुधवार आहे. बुधवार हा बुध ग्रहाला समर्पित आहे आणि गणपती बाप्पा हे देखील बुद्धीची देवता असल्यामुळे या दिवशी आलेल्या ह्या संकष्टी चतुर्थीला खूप सारे महत्त्व आहे. गणपती बाप्पांना संकष्टी चतुर्थी ही समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी आपण गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करत असतो, उपवास करत असतो, काही उपाय देखील करत असतो. आणि असाच आपल्याला या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी असा उपाय बघायचा आहे. आपल्याला या दिवशी गणपतीच्या कपाळावर फक्त ही एक वस्तू आपल्याला लावायची आहे. ती वस्तू कशी आणि कोणती आहे याविषयीची डिटेल्स माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, श्री गणेशाय नमः नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बुधवारी 24 तारखेला या महिन्याची संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास केला जातो, गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा केली जाते, काही उपाय देखील केले जातात. आणि या संकष्टी चतुर्थीचा चंद्रोदयाचा वेळ हा रात्री 9:45 होणार आहे. तर जे पण हे व्रत करत असाल त्यांनी चंद्रोदय झाल्यावर म्हणजे 9:45 चंद्रदर्शन घेऊन चंद्राची पूजा करून तुम्ही या व्रताचा उपवास हा सोडू शकतात. तर पहा, संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी गणपती बाप्पांचं तत्व सात्विक लहरी या खूप मोठ्या प्रमाणात आपल्या आजूबाजूला या पृथ्वीवर पसरलेल्या असतात आणि म्हणूनच आपण आपल्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपली सर्व संकटे अडचणी दूर करण्यासाठी या दिवशी गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपण जर का काही उपाय या दिवशी केलेत तर त्याचे फळ देखील आपल्याला 100% हे मिळत असतात. बघा, फक्त मनामध्ये श्रद्धा पाहिजे आणि भाव पाहिजे. तुम्ही कुठलेही उपाय करा, कधीही करा, आपल्या मनात जर का भाव चांगले असतील तर त्या उपायाचं 100% फळ हे आपल्याला मिळत असते. तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल तरी देखील तुम्ही हे उपाय करू शकतात. तुम्हाला कुठल्याही अडचणी असू द्या, कुठल्याही तुमच्या इच्छा असू द्या, कठीणातील कठीण इच्छा असू द्या, त्या पूर्ण होत नसेल तर तुम्ही आवर्जून या दिवशी गणपतीच्या कपाळावर तुम्हाला फक्त ही एक वस्तू लावायची आहे. तुम्हाला या पद्धतीने गणपती बाप्पांना तिलक करायचं आहे आणि हे करत असताना तुम्हाला तुमची इच्छा गणपती बाप्पांना सांगायची आहे. बघा, नक्कीच गणपती बाप्पा तुमची ती इच्छा पूर्ण करतील. जर का तुम्ही गणपती बाप्पांना चतुर्थीच्या दिवशी या पद्धतीने हा तिलक केला तर 100% कठीण इच्छा देखील तुमची पूर्ण होणार आहे. तर उपाय कसा करायचा आपण लगेच बघूया.
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी तुमची नित्यकर्मे उरकून घ्या. सकाळी देवपूजा तुमची करून घ्या. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे. चतुर्थी असल्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तुम्ही पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक घालताना तुम्ही गणपती अथर्व शीर्षाचं पठण करत असाल तर तुम्हाला हे तीर्थ तुमच्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. बघा, यामुळे मुलांची बुद्धी ही तीक्ष्ण होती, मुलं अभ्यासात हुशार होतात. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला तुम्ही पाण्याने गणपती बाप्पांना अभिषेक घाला आणि अभिषेक घालताना गणपती अथर्व शीर्षाचं पठण करा आणि हे तीर्थ तुम्ही तुमच्या घरातील मुलांना प्यायला द्या. जर का तुम्हाला लिहायला वाचायला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या, यूट्यूबला गणपती अथर्व शीर्ष लावून द्या आणि तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक घाला आणि ते तीर्थ तुमच्या मुलांना तुम्ही प्यायला द्या. त्यानंतर गणपती बाप्पांची तुम्ही वेगळी स्थापना करू शकतात किंवा तुमच्या देवघरामध्ये तुम्ही स्थापना केली तरी चालणार आहे. थोड्याशा अक्षदा ठेवून तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अष्टगंध अक्षदा तुम्हाला अर्पण करायची आहे, फुलं अर्पण करायची. या दिवशी आवर्जून लाल जास्वंदाचं फूल आणि दुर्वा अर्पण करायचे आहे आणि प्रसाद तुम्हाला ठेवायचा आहे. आता प्रसाद तुम्ही अगदी खडी साखरेचा ठेवला तरी चालेल, गूळ आणि धण्याचा ठेवला तरी चालेल किंवा मोदकाचा बनवून ठेवला तरी चालणार आहे. तुमच्या यथाशक्तीने तुम्ही प्रसाद हा ठेवू शकतात. आणि यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला साधी सोपी पंचोपचारे पूजाही गणपती बाप्पांची करायची आहे. आता हा उपाय आपल्याला सकाळी करायचा आहे. तुमची ही पूजा करून झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं एका वाटीमध्ये तूप घ्यायचं आहे. बघा, तुपाचे अगदी 1 ते 2 थेंब घ्या, त्यामध्ये थोडीशी हळद घाला आणि तुम्हाला तुपामध्ये ही हळद मिक्स करून घ्यायची आहे. थोडेसे तुम्हाला तांदूळ लागणार आहे. अखंड तांदूळ ह्या उपायासाठी तुम्हाला घ्यायचे आहे. उपाय करायच्या अगोदर धूप दीप प्रज्वलित करून घ्या. दिवाबत्ती तुमची काय असेल ते तुम्ही गणपती बाप्पांसमोर लावून घ्या. तुम्ही देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली असेल तर मग देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्या. बसायला आसन घ्या, स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्या. सर्व देवांना नमस्कार करा, गणपती बाप्पांना नमस्कार करा. त्यानंतर आपल्याला तुपामध्ये थोडीशी हळद मिक्स करून याचा तिलक तयार करायचा आहे आणि हा तिलक आपल्याला गणपती बाप्पाच्या कपाळावर लावायचा आहे. हे करत असताना आपली जी पण काही कठीणातील कठीण इच्छा असेल ती इच्छा आपल्याला बोलायची आहे. गणपती बाप्पांना ती इच्छा आपल्याला सांगायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला या तिलकावर थोड्याशा अक्षदा घेऊन त्या चिटकवायच्या आहे. मग त्या अक्षदा तुम्ही 5, 7, 9 जितक्याही तुमच्या हातात येतील, जितक्या अक्षदा चिटकू शकतील तेवढ्या अक्षदा तुम्हाला चिटकवायच्या आहे. हे करत असताना तुम्हाला तुमची इच्छा गणपती बाप्पांना सांगायची आहे. ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. जर का काही अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. यानंतर तुम्हाला 108 वेळा गणपती बाप्पांचा कोणताही मंत्र म्हणायचा आहे. मग तुम्ही ओम गण गणपते नमः म्हणू शकतात, ओम विघ्नहर्ताय नमः असं म्हणू शकतात किंवा श्री गणेशाय नमः असं देखील म्हणू शकतात. जर का तुम्ही कुठल्या आर्थिक संकटात असतील, विघ्नात असतील तर तुम्हाला ते विघ्न दूर करण्यासाठी ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचं 108 वेळा तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. तर बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि गणपती बाप्पांना तुम्हाला साकडं घालायचं आहे, विनंती करायची आहे की माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. बघा, तिलक करत असताना जर का आपण कुठली इच्छा आपली व्यक्त केली, प्रकट केली आणि ती खास करून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केली तर आपली इच्छा लवकर पूर्ण होत असते. या दिवशी बुधवार असल्यामुळे बुधग्रह हा बुद्धीचा देवता आहेत आणि त्यामुळे आपण जर का या दिवशी काही आपले असे उपाय केले तर त्या उपायांचं रिझल्ट, फळ आपल्याला हे पटकन मिळत असतं. त्याचप्रमाणे या दिवशी बुधवार असल्यामुळे तुम्ही गायीला देखील हिरवा चारा खायला घालू शकतात. बघा, यामुळे देखील आपल्या मुलांची, आपल्या घराची प्रगती होईल, आपल्या पतीची देखील प्रगती होणार आहे. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. इतरांना देखील हा माहितीचा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी गणपती बाप्पांसमोर प्रसाद म्हणून तुम्ही छोटासा गुळाचा खडा आणि थोडेसे धणे एका वाटीमध्ये ठेवू शकतात. त्यानंतर तुमची पूजा झाल्यानंतर, आरती करून झाल्यानंतर हा प्रसाद तुम्ही गुळाचा जो प्रसाद आहे तो घरातील सर्वांना थोडा थोडा खायला द्या आणि जे धणे आहे ते धणे तुम्हाला 21 दिवस तसेच ठेवायचे आहे. 21 दिवसानंतर हे धणे तुम्ही घरामध्ये प्रसाद म्हणून खाऊ शकतात किंवा तुम्ही हे धणे धण्याचं म्हणजे एखाद्या पदार्थात तुम्ही हे धणे टाकून तुम्ही ते घरातील सर्वांनी प्राशन करायचे आहे. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्ही संकष्टी चतुर्थीला नक्कीच करून बघा. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला तुम्ही हा उपाय करू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.